श्रावणी सोमवार आहे, त्यानिमित्तानं वेरूळचं बारावं ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी मध्यरात्रीपासूनच भक्तांनी गर्दी केलेली आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी अखेरचं हे ज्योतिर्लिंग आहे आणि याचा उल्लेख शिवपुराण, रामायण, महाभारत, स्कंदपुराण यासारख्या पुरातन ग्रंथांमध्ये सुद्धा आपल्याला आढळतो आणि त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये राज्यासह देशभरातील भाविक दर्शनासाठी वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरामध्ये येत असतात. तर घर बसल्या झी चोवीस तासवर आपण शिवमंदिरांची संपूर्णपणे त्याचं दर्शन घेऊ शकताय. आता सध्या छत्रपती संभाजीनगरातल्या घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन आपण थेट झी चोवीस तासवर घेत आहे.
Zee चोवीस तास.